आपलं स्वागत करीत आहो आणि आता बातमी आहे अकोला जिल्ह्यातील तेल्हारा शहरातून. शहरात आज आजी माजी सैनिक संघटना तेल्हारा तालुका जिल्हा अकोलाच्या वतीने मातृभूमीच्या रक्षणासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या वीर शहीदांना सामूहिक श्रद्धांजली व शहीद परिवारांचा सन्मान समारंभ तसेच कारगिल विजय दिनानिमित्त भव्य रॅलीचे आयोजन आज शहरात करण्यात आले होते. सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव साली झालेल्या कारगिल लढाईला आज पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्त आजचा दिन संपूर्ण देशात रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून साजरा करण्यात येत आहे. कार्यक्रमाच्या प्रारंभी तेल्हारा शहरातील टावर चौक येथून ते हेडगेवार भवनपर्यंत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. मंचावरील कार्यक्रमामध्ये शहीद कमांडो अमोल गोरे, शहीद जवान प्रवीण जंजाळ, शहीद जवान अक्षय गवते यांच्या परिवाराचा संघटनेच्या वतीने सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभेदार सुरेश जवकार साहेब, प्रमुख अतिथी आमदार प्रकाशभाऊ भारसाकळे, तेल्हारा तहसीलचे नायब तहसीलदार राजेश गुरव साहेब, तेल्हारा पोलीस स्टेशनचे ठाणेदार उलेमाळे साहेब, नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश गावंडे साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दिलीप बोचे, काँग्रेस पक्षाचे संजीवनी बिहाडे, सेवानिवृत्त कॅप्टन ढोबाळे, भवानी प्रताप शृंगारकर सर, वन विभागाचे प्रतिनिधी म्हणून संजय सुईवाल यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये आजी माजी सैनिक संघटना तेल्हारा तालुका, शालेय विद्यार्थी व शिक्षकवृंद, विविध सामाजिक संघटना तसेच सर्व स्पर्धा परीक्षा केंद्र संचालक तसेच शहरातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता.
सन्मानाकरिता आमच्या माजी सौ गोरेताई यांच्यासोबत आलेले त्यांचे मामा, त्यांच्या स्वागताकरता मी आमंत्रित करतोय.